आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, पोस्टल मतदानामध्ये पहिला कल जो आहे तो काँग्रेसच्या बाजूने आलेला आहे, महाविकास आघाडीच्या बाजूने आलेला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे जे कोणी समर्थक आहे त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे. अर्थात ही सुरुवात आहे, आज दिवसभर कल येणार आहे, पण महत्वाची बातमी, पोस्टलचा पहिला कल जो आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूने आलेला आहे. सुहास.
अगदी तू म्हणतेस पोस्टल कल जो आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूने आलाय, काँग्रेसला तो कल मिळाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि आता पोस्टल काउंटिंगला देखील सुरुवात झाली आहे. त्यामुळे पुढच्या 20-25 मिनिटांमध्ये पोस्टल काउंटिंगचं देखील रिझल्ट आपल्या समोर येणार आहे. म्हणूनच मी मगाशी नेहा म्हणत होतो की एकूण जे आतापर्यंत एक्झिट पोल जे झालेले आहेत, म्हणजे खरं तर ही मवियासाठी अत्यंत गुड साईन आहे की पोस्टल काउंटिंगमध्ये मवियाचं खातं उघडलेलं आहे. एक्झिट पोलमध्ये अनेक एक्झिट पोल सांगतायत की महायुतीचं सरकार येणार आहे. काही अगदी 1 2 3 एक्झिट पोल असे की महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये घासून होईल आणि जो नंतर एक शेवटचा एक्झिट पोल आलेला आहे, माझ्या मते ॲक्सिसचा एक्झिट पोल आहे, कारण त्यांनी अगदी शेवटपर्यंत जे रात्री 10 पर्यंत जे मतदान चालू होतं त्याच्यानंतर तो हे होता, त्यांनी तर महायुतीला अगदी ते म्हणजे सत्तेच्या चाव्या जणू महायुतीकडे जातील अशा पद्धतीचा तो एक्झिट पोल आपल्याला बघायला मिळालेला आहे.